महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त वाहागावच्या आण्णाजी पवार विद्यालयात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण. सेवानिवृत्तीनिमित्त दीपक ताटे यांचाही मान्यवरांच्या हस्ते सन्मान. महाराष्ट्र दिन तसेच कामगार दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव राहुल पवार, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. याबरोबरच विद्यालयातील शिक्षकेतर कर्मचारी दीपक नाथा ताटे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त ॲडव्होकेट अमृतराव पवार, संस्थेचे सचिव राहुल पवार यांच्या हस्ते दीपक ताटे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी दीपक ताटे यांच्याविषयी विद्यार्थ्यांनी मनोगते व्यक्त केली. मुख्याध्यापक निवास माने यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. यानिमित्त विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.